संगमनेर तालुक्यातील वडझरी बुद्रुक येथे माजी खासदार पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या माध्यमातून सन 2003-4 साली स्थानिक विकास निधी अंतर्गत मिळालेले बसस्थानक हे गेल्या अनेक दिवसांपासून जीर्ण अवस्थेत पडलेले होते. माजी अर्थमंत्री, भारत सरकार, पद्मभूषण माजी खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या सातव्या पुण्यस्मरण दिनाचं औचित्य साधत स्थानिक जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामसहभागातून या बसस्थानकाला चकाकी मिळाली आहे. स्थानिक जनसेवा मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थांनी सदर बसस्थानकाचे रंगरंगोटी व डागडुजी करत नूतनीकरण करून आगळ्यावेगळ्या पद्धतीनं स्वर्गीय माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांची स्मृतीस विनम्र अभिवादन करत अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यामुळे आता हे बसस्थानक गावच्या वैभवात भर घालताना दिसून येत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
असं एक फार मोठी आपल्या नगर जिल्ह्यातली हस्ती आणि त्यांचा सातवा स्मृतिदिन, त्यानिमित्त आपण सर्व त्यांना आदरांजली वाहू आणि साहेबांना वैकुंठात भगवंताच्या चरणी जागा मिळो अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
आपल्या देशाचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचेच पालक यांची आज जयंती असून मी संबंध आपल्या दुष्काळी पट्ट्याच्या वतीने त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
सांगायचं असेल तर सांगण्याबद्दल बहुतांशी भरपूर आहे, परंतु दुष्काळी पट्ट्यात अग्रगण्य आणि कायम सतत पाण्याचं नेतृत्व करणारे माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचा आमच्या भागात त्यांच्या जाण्यानं फार मोठी कधीच उणीव झालेली आहे, ती कधी भरून न येणारी आहे. तरी ते प्रत्येकाच्या रूपात औद्योगिक जीवनात आणि प्रत्येक सहकार क्षेत्रात असेल, कारखानदारीत असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा मेडिकलमध्ये असेल, सर्व ठिकाणी त्यांचा मोलाचा वाटा होता. आणि अशा व्यक्तीला माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे आणि गावाच्या ग्रामस्थातर्फे मी अभिवादन करून त्यांना विनम्र श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या सुखात दुःखात सहभागी होतो.